नमस्कार. माझ्यातली मी या Sangieta Devkar यांच्या ग्रुपला एक वर्ष पूर्ण होत असताना समान ब्लॉग लेखन या सत्रात प्रारब्ध ही कथा उषा कांबळे स्पर्धेसाठी देताना सहलेखिका हेमा क्षिरसागर खूप खुश होत्या. खरं तर नियतीवरती अनेकांचा विश्वास असतो किंवा नसतोही. अशा या नियतीचे फासे कोणत्या घरात कसे पडतील हे सांगता येत नाही. चला तर मग पाहूयात प्रारब्ध या कथेचा भाग हेमा क्षिरसागर यांच्याकडून.
कथा आहे प्रारब्ध. आज बऱ्याच दिवसांनी वहिनी घरी आल्या. मी बोलता बोलता साधनाचा विषय निघाला. अचानक साधना माझ्या डोळ्यासमोर उभी राहिली. खूप सुंदर, नाजूक बांधा, केस छान खांद्यावर लटकणारे, सदा चेहऱ्यावर स्मितहास्य असणारी साधना. रोज तुळशीभोवती साधना करणारी स्त्री दिसावी अगदी तशीच. एका हाताला मुलगा आणि दुसऱ्या हातात मुलाची बॅग घेऊन शाळेत सोडायला येणारी साधना अगदी नक्षत्रासारखी तेजोमय आणि सालस वाटायची. नवरा मिलिटरीमन असल्याने ओघाने सगळ्या जबाबदाऱ्या एकटीने पेलण्याची कसरत करतानाही न कंटाळलेली, सदाफुलीसारखी बहरलेली साधना. संसार अगदी कसा सुखात चाललेला. नवरा वर्षातून एक दोनदाच घरी यायचा. ती मात्र तिच्या जबाबदाऱ्या काटेकोरपणे पार पाडायची. गावाला जाऊन वेळ पडलीच तर घरातील शेतातील कामे करायलाही मागे पुढे न बघणारी, प्रत्येकाला वेळप्रसंगी मदत करणारी, बुद्धीने प्रगल्भ असणारी अशी ती MCom पूर्ण करूनही पुन्हा इंजिनिअरिंग डिप्लोमा करावा म्हणून इंजिनिअरिंगला ॲडमिशन घेऊन ती पूर्ण करणारी अष्टपैलू व्यक्तिमत्व असणारी ती होती. एखादं व्यक्तिमत्व दिसायला प्राजक्तासारखं नि असायला सोनचाफ्यासारखं असावं असंच काहीसं तिला पाहिल्यावर व्हायचं. यावेळी बऱ्याच दिवसानंतर तिचा नवरा सुट्टीवर घरी आला, त्यामुळे ती खूप खुश होती. तिला खूप छान राहायला आवडायचं. यावेळी तिने नवऱ्याला फॅशनेबल कपडे घालायचे असा हट्टच धरला आणि नवऱ्याने देखील तिचा तो हट्ट पूर्ण केला. त्याचंही तिच्यावर खूप प्रेम होतं. तिच्याकडे पाहिल्यावर असं वाटायचं की अगदी हिच्यासारखं राहायला यायला हवं. सगळं कसं छान चाललं होतं आणि खूप दिवसातून नवरा घरी आल्यामुळे रोज नवे पदार्थ बनवणं, फिरायला जाणं, खरेदी करणं असं सगळं चालू होतं. यातच कधी सुट्टी संपली हे तिला देखील समजलं नाही आणि आज जायचा दिवस उजाडला. त्याचा मात्र घरातून पायच निघत नव्हता. त्याला सोडायला आलेली ती निष्पर्ण झाडासारखी चिकटून बसलेली होती. पण त्याला तर जावं लागणारच होतं. शेवटी नोकरीच ती, त्यातही मिलिटरीतली. हे असं असणार हे तिला लग्नाआधीच माहिती होतं आणि हे स्वीकारूनच तर तिने पुढचं पाऊल टाकलं होतं. ती कशीबशी त्याला सोडायला गेली आणि तो रेल्वेने निघून गेला. आता तिचा रोजचा दिनक्रम चालूच होता. यातच काही दिवसांनी तिला समजलं की तिला दिवस गेले. या गोष्टीने ती खूप खुश होती. तिने ही बातमी नवऱ्याला देखील फोनवर सांगितली. तोही या गोष्टीने खूप खुश झाला.
त्याला तिच्याकडे या गोष्टी एकत्रित अनुभवायला यायचं होतं, पण सुट्टीच्या अभावी ते काही त्याला शक्य नाही झालं. काही दिवसांनी तिला मुलगा झाला आणि ही देखील बातमी तिला फोनवरच त्याला सांगावी लागली. तो मात्र सुट्टी मिळावी म्हणून सतत प्रयत्न करतच होता. त्यातच 3 महिने सरले आणि नंतर त्याला 2 महिन्यांची सुट्टी मिळाली. आता सुट्टी घेऊन आलेला तो तिला तिच्या माहेरी घरी घेऊन आला. पण यावेळी त्याचं वागणं वेगळंच होतं. तो घरी थांबतच नव्हता. ही मात्र दिवसभर वाट बघत बसायची. आज मात्र तो दारू पिऊन घरी आला. हे पाहून तिची तळपायाची आग अगदी मस्तकाला भिडली. त्या दोघांच्यात कडाक्याचं भांडण झालं. मोठा मुलगा मात्र खूप घाबरलेला आणि लहान मुलगा या गोंधळात मोठमोठ्याने रडायला लागला. यातच तिने रागाने स्वतःला पेटवून घेतले. मुलाला गॅलरीत बंद केल्यामुळे त्याला काही समजलेच नाही आणि या झटापटीत नवरा तिला वाचवायचा प्रयत्न करू लागला. मात्र ती पूर्णपणे भाजली. कसं बसं त्याने आग विझवली. त्याचे दोन्ही हात यामध्ये जळाले. नंतर त्याने मित्राला फोन करून घडलेला सगळा प्रकार सांगितला आणि त्याला बोलावून घेतले. तो रिक्षा घेऊन आला व त्याला तिला घेऊन जाण्यासाठी नवऱ्याने तिला उचलले, पण ती त्याला तयार नव्हती. इतकं सगळं होऊनही ती अशा अवस्थेत चालत खाली आली. जवळजवळ 70% जळालेली असूनही ती तिसऱ्या मजल्यावरून स्वतः चालत खाली आली. तिच्या रागाचा पारा खूप चढला होता. त्यानंतर तिला दवाखान्यात नेण्यात आले, परंतु तिला दवाखान्यात घेतले नाही व पुण्याला घेऊन जा असं सांगितले. मग मात्र मुले आजीकडे ठेवून तिला पुण्याला दाखल करण्यात आले. तिथूनही ती फोनवरून मला माझ्या मुलांसाठी जगायचंय, डॉक्टर मला वाचवा असं म्हणत होती. असा तिचा 15 दिवस जन्म मृत्यूशी लढा चालूच होता. पण म्हणतात ना, नियती कोणाच्या पुढ्यात काय वाढून ठेवेल हे कोणाला सांगता नाही येत, कारण नियती ही अपरिचित आणि अटळ असते. विनाशकालय विपरीत बुद्धी असंच काहीसं झालं नि त्यातच तिचा मृत्यू झाला. पुढची कथा सादर करत आहेत उषा कांबळे.
प्रारब्ध भाग 2. साधनाच्या मृत्यूनंतर एका वर्षांनी तिचा नवरा पुन्हा आपल्या फ्लॅटवरती सुट्टीसाठी राहायला आला. आता त्याच्याबरोबर त्याची दुसरी पत्नी समिधा आणि साधनाची दोन्ही मुलं होती. हे पाहून आश्चर्यच वाटलं. लग्नात घेतलेल्या शपथा, अनाभाका माणसं किती लवकर विसरतात व नव्याने पुढचं आयुष्य जगायला घेतात. त्यावेळी वाटतं, प्रेम खरंच असतं का? आज साधनाला जाऊन 8 वर्ष झाली होती. तिचा तो करारी प्रसन्न चेहरा आजही डोळ्यासमोरून जात नव्हता. पण आज घरी आलेल्या समिधाशी तितक्याच तळमळीने बोलणं होत होतं.
ती आपल्या आयुष्याचा एक एक कप्पा उघडत होती व त्यावर विचार करताना मी मात्र प्रारब्धावर विचार करत होते. समिधा सांगत होती, माझ्या लहानपणीच माझ्या आई वडिलांना देवाज्ञा झाली होती. तेव्हा कुटुंबाची जबाबदारी पेलत असताना मला माझं शिक्षण मध्येच सोडावं लागलं. पण आपल्या दोन्ही भावांसाठी तिने अपार कष्ट करत त्यांना त्यांच्या पायावर उभं केलं, त्यांची लग्न करून दिली. अशा प्रत्येकाच्या जबाबदाऱ्या पेलत असताना तिचं वय वाढत गेलं. काही दिवसांनी तिच्या दोन्ही भावांनी तिच्यासाठी एक सुंदर आयटीत काम करणारा मुलगा शोधून लग्न लावलं. पण म्हणतात ना, दारू. तिच्या दोन्ही भावांनी तिच्यासाठी एक सुंदर आयटीत काम करणारा मुलगा शोधून लग्न लावलं. पण म्हणतात ना, दारू, सिगारेट, अंमली पदार्थ याही पुढे जाऊन पुरुषांना आणखी कशाचंही व्यसन असू शकतं. तसं त्याला इतर स्त्रियांच्या जवळीकतेचं व्यसन जडलं होतं. आता समिधा मात्र आपल्या नवऱ्याच्या वागण्याने पूर्णपणे हतबल झाली होती. कसा तरी 3 वर्षाचा संसार करत असताना तिला एक मुलगा झाला. पण नवऱ्याच्या वागण्यातील फरक मात्र काही केल्याने बदललं नाही. शेवटी त्याच्या वागण्याला कंटाळून तिच्या भावाने तिला माहेरी आणले. काही दिवसांनी त्यांचा घटस्फोट झाला. माहेरी आणल्यावर तिला तिच्या भावांनी पुढे शिकण्यास प्रवृत्त केलं. तिचा एक भाऊ हा देखील मिलिटरीतच होता व तो साधनाच्या नवऱ्याचा मामे भाऊ होता. त्याने साधनाच्या नवऱ्याची मदत करावी म्हणून त्याचे लग्न एका मुलीशी ठरवले. अशातच नात्यातली चांगली मुलगी म्हणून समिधाकडे पाहिले जात होते. इकडे समिधालाही तिच्या भावाने जम्मू युनिटवर असताना बरोबर नेले होते. तेथे शिक्षण पूर्ण करत असतानाच तिला मिलिटरीच्या शाळेवर शिक्षिका म्हणून घेण्यात आले. शिक्षिकेबरोबर काही प्रायव्हेट मुलांचे क्लास घेण्यास तिने सुरुवात केली. असं आयुष्याचं गणित आता कुठेतरी सुरळीत चालू असताना नियतीनं तिच्या पुढं काहीतरी वेगळंच मांडून ठेवलं होतं. तिच्यावर तिच्या भावांचे अतोनात प्रेम होतं. आपल्या सगळ्यांमुळे तिला तिचं आयुष्य चांगलं जगता आलं नाही याचं गिल्ट सतत त्या दोघांना जाणवत होतं. त्यामुळे पुन्हा नव्यानं तिचं आयुष्य फुलावं म्हणून ते दोघेही अतोनात प्रयत्न करत होते. दुसऱ्यांदा लग्न करताना तिच्या मुलाचा प्रश्न पुढे उभं राहायचा. त्या मुलासहित तिला स्वीकारावं एवढीच तिची माफक अपेक्षा होती. पण समाजमन अशा गोष्टींना सहसा पसंत करत नाही हेच खरं. असो, भर मंडपातच साधनाच्या नवऱ्याची होणारी बायको पळून गेली व तिने साधनाच्या नवऱ्याशी लग्न करण्यास नकार दिला. हे सगळं घडत असतानाच समिधा व तिचे दोन्ही भाऊ त्या ठिकाणीच होते. त्यांनी साधनाच्या नवऱ्याला अगदी जवळून पाहिलं होतं. त्याचा संसार पुन्हा नव्याने उभा राहावा म्हणून ते खूप प्रयत्नशील असताना अचानकच साधनाच्या नवऱ्याने व त्याच्या नातेवाईकांनी मोडलेल्या भर लग्नातच समिधालाच मागणी घातली.
पण लग्न करताना त्याची अट होती, ती म्हणजे समिधाचा मुलगा ती आपल्याबरोबर घेऊन येणार नाही. कारण लग्नानंतर जर ती आपल्या मुलासोबत आली तर ती साधनाच्या मुलांना तिच्या मुलाबरोबर आईचं प्रेम देऊ शकणार नाही, त्यामध्ये कुठेतरी तफावत निर्माण होईल. ही अट ऐकून तिच्या पायाखालची जमीनच सरकली. पण खूप कमी वेळातच समिधाचं आयुष्य सुधारावं म्हणून तिच्या भावाने समिधाचा मुलगा आपण आयुष्यभर सांभाळू, त्याला कोणत्याही प्रकारची उणीव जाणवणार नाही याची हमी देत तिचं लग्न साधनाच्या नवऱ्याशी लावलं. चलचित्रपट बघताना एक दृश्य संपताच लगेच दुसरं समोर उभं राहतं, अगदी असंच तिच्या आयुष्याचं गणित बदललं होतं. आता ती साधनाच्या मुलांची आई बनून आली होती. पण एक आई बनताना स्त्रीला नेहमीच दुसरं मातृत्व नाकारावं लागतं. ही समाजरूढी बदलणार तरी कधी व कशी, या विचारात समिधा नेहमीच असायची. शेजारी पाजारी तिच्याकडे हीन नजरेने पाहायचे की जी बाई आपल्या मुलाला सोडून आपल्या सुखासाठी दुसरे लग्न करते ती किती क्रूर व किती धूर्त असेल, ती इतरांच्या मुलाला काय आईचे प्रेम देणार. पण समिधा साधनाच्या मुलांचं अगदी सगळं सख्खी आई जेवढी करणार नाही तेवढं करत होती. साधनाचा नवरा हा नेहमी मिलिटरीतच असायचा, पण इकडे ती त्या मुलांचं खाणं पिणं, शाळा याकडे कटाक्षाने लक्ष देत होती. त्यामुळेच तर सावत्र आई हे लेबल जाऊन ती त्यांची खरोखरच आई झाली होती. प्रत्येक 6 महिन्यांनी किंवा वर्षांनी साधनाचा नवरा सुट्टीला यायचा. आजही त्या दोघांमध्ये पती पत्नीचं नातं नव्हतं. तसं पाहिलं तर समाजातील असे कितीतरी संसार दिसायला परिपूर्ण कुटुंब वाटतात, पण प्रत्यक्षात मात्र एक वेगळंच रहाटगाडगं घेऊन जगत असतात. नवरा घरी नसतानाही ती मात्र आपल्या मुलाला या मुलांबरोबर सांभाळू शकत नव्हती. याची सर आणि खंत तिच्या मनाला नेहमीच टोचायची. इकडे समिधाच्या मुलाला तिचे भाऊ अगदी आपलेपणाने प्रेमाने सांभाळत होते, पण तरीही आपण आपल्या कर्तव्यात कुठेतरी कमी पडतोय असे तिला नेहमी वाटायचं. एक आई म्हणून साधनाच्या मुलांनी जसं तिला स्वीकारलं तसंच आपला मुलगा भविष्यात आपल्याला समजावून घेऊ शकेल का या विचाराने ती नेहमीच बेचैन व्हायची. आता मात्र तिची नियतीकडून एकच अपेक्षा होती, ती म्हणजे साधनाच्या मुलांनी व नवऱ्याने तिच्या मुलाला तिला तिच्या मुलासहित स्वीकारावे. हे सगळं पाहिल्यावर वाटतं नियतीनं कोणतं प्रारब्ध तिच्या आयुष्यात मांडलं होतं.
खरं तर या कथेचं नावच प्रारब्ध आहे आणि या प्रारब्धामध्ये आपण पाहिलं तर मनुष्य हा त्याच्या आयुष्यात असंख्य कर्म करतो. जसजसं कर्म करत जातो तसतसे त्याच्या कर्मफलाचे रूपांतर संचितात होत जाते व त्याचा बॅलन्स वाढत जातो. भारतीय तत्व विचारानुसार या संचितात मनुष्याची जन्मोजन्मीची कर्मे साठवलेली असतात. संचिताचे भोग एकदम भोगणे शक्य नसते. यातील काही भोग आनंददायी तर काही दुःखद असतात. त्यामुळे कर्मफलांचे हे भोग मनुष्यास क्रमाक्रमाने भोगावे लागतात. संचितापैकी ज्या कर्माचे भोग भोगण्यास प्रारंभ होतो त्यास प्रारब्ध असे म्हणतात. संचित म्हणजे काय? कर्मफलांचा महासागर आहे, तर प्रारब्ध म्हणजे किनाऱ्यावर येणाऱ्या लाटा. अथांग सागरातील जे पाणी प्रवाह होऊन किनाऱ्यावर प्रकट होतं त्याला आपण लाटा म्हणतो. त्याप्रमाणे संचितातील असंख्य कर्मफलांपैकी जी फले भोगण्यासाठी प्रकट होतात त्यास प्रारब्ध म्हणतात. असा या प्रारब्धाचा भाग म्हणजे साधना व समिधाचं आयुष्य तर नव्हे, अशी आजची ही कथा प्रारब्ध. चला तर मग तुम्हाला कशी वाटली ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि पुन्हा एकदा या ग्रुपला पुढच्या वाटचालीसाठी हार्दिक शुभेच्छा देऊया. धन्यवाद.